नमस्ते, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. आज श्रावण मासातील पहिला सोमवार आहे. मी आज पशुपतिनाथ महाराज यांचे व्रत चालू केले आहे. 5 सोमवार हे व्रत करायचे, त्याच्यासाठी सर्व सामग्री घेतली. बेलपत्र 108, पाणी अभिषेकासाठी, दही, दूध, तुपाचे अभिषेक करण्यासाठी सर्व साहित्य. नंतर घरातली पूजा करून घेतली. नंतर मंदिरात गेल्यावरती महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करून पूजा अर्चा केली. नंतर धूप, अगरबत्ती, कापूर, वात, दिवा सर्व लावून बेलपत्र महादेवाच्या नामस्मरणाने बेलपत्र वाहिले. कणकीचा दिवा करून मंदिरात न्यायचा. ही सकाळची पूजा आहे. संध्याकाळी हेच ताट घेऊन परत पूजा करण्यासाठी जायचे. 108 बेलपत्र वाहून ओम नमः शिवाय असा जाप करायचा. महादेवाचे भक्तिभावाने नामस्मरण करायचे. काही चुकले माकले असले तर माफी मागायची. हे व्रत 5 सोम. नंतर सर्व देवांना नमस्कार करायचा. मी पशुपती व्रत स्थापना आजच केली आहे पहिल्या सोमवारी. तुम्ही तुमच्या हिशोबानुसार कधी पण करू शकता. ओम नमः शिवाय. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.